हा जो मी ब्लाऊज घातलेला आहे आणि ही साडी आहे की नाही, दोघांमध्ये काहीतरी छान असं एकदम. हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांची लाडकी रेश्मा आज तुमच्या सगळ्या मैत्रिणींसाठी एक खूप इंटरेस्टिंग विषय घेऊन आलेले आहे. म्हणजेच की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्या लाडक्या मैत्रिणींना साड्या किती प्रिय असतात, माहिती आहे ना. मग आज मी तुम्हाला माझ्या साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे आणि माझं स्वतःचं पर्सनली असं मत आहे की प्रत्येक साडीची स्वतःची एक स्टोरी असते आणि मग त्या साडीची स्टोरी आपल्या सगळ्यांना सांगायलाही आवडते आणि त्या साडीची स्टोरी अगदी इंटरेस्टिंग असते बरं का. म्हणजे की आपली साडी ही किती पैशांची आहे यापेक्षा ती साडी आपण कशी कशी घेतली हे सांगायला मला तर जास्त आवडतं बरं का. तुम्हाला आवडतं का? तर मंडळी चला आपल्या साड्यांच्या कलेक्शनला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली ही माझ्या अंगावरची साडी, तर सांगते ही साडी नुकतीच घेतलेली आहे, म्हणजे आता सध्याच दिवाळीला घेतलेली आहे. आता याच्यावरचा हा ब्लाऊज नाही, हा आहे दुसऱ्या काठपदर साडीवरचा ब्लाऊज. पण ही साडी माझ्या सासूबाईंसाठी मी घेतली होती सुरुवातीला, पण याचा कलर ना एवढा सुंदर आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता किती छान कॉम्बिनेशन आहे. सेम हेच कॉम्बिनेशन या साडीला आहे देखील आहे, असं पिंक कलरचं, त्यामुळे इतकी इंटरेस्टिंग आणि इतकी छान साडी असते. साडीचं सूत एकदम सिंपल साधं आहे, त्यामुळे साडी अगदी चोपून बसते आणि त्याचबरोबर कलर पण बघू शकता आणि कॉन्ट्रास्ट कलर आहे, त्यामुळे छान आहे. साडी सुरुवातीला सासूबाईंसाठी घेतली होती, पण ही साडी मला एवढी आवडली प्रचंड, तर मी सासूबाईंसाठी याच्यातलीच दुसरी साडी घेतली आणि ही साडी मला ठेवून घेतली. कसं वाटलं मग, आहे की नाही स्टोरी याच्या पाठीमागं? चला मग आता दुसरी साडी घेऊया. आता सेकंड साडी आहे, ओ सॉरी सॉरी सॉरी, तर सेकंड साडी आहे ती म्हणजे ही आहे शेवाळी कलरची साडी. आता या साडीबद्दल सांगण्यासारखं म्हणजेच की आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपली पहिली प्रेग्नेन्सी राहते त्यावेळी पहिल्या प्रेग्नेन्सीमध्ये आपल्याला 7व्या महिन्यांमध्ये साडी घेतात की नाही, मग त्याच्यामध्येच माझ्या पहिल्या प्रेग्नेन्सीच्या वेळी ही माझ्या चुलत्यांनी आणि चुलतींनी माझ्यासाठी साडी घेतली होती. आणि याची जर बघू शकता इतकी सुंदर आहे ना, म्हणजे एकदम भारी, आणि सूत पण वा वा वा, आणि याच्यावरची प्रिंट एकदम म्हणजे असं वाटतं की हँडलूम साडी आहे आणि प्रिंट पण छान, याचे डायमंड आणखी पडलेले नाहीत आणि याला मी खूप छान जपून ठेवलेले आहे, कारण मला प्रचंड साडी आवडते. मला असं वाटतं की ज्यावेळेस माझ्या पहिल्या मुलीचं लग्न असेल, ती मोठी झाली असेल, तर तिला याचा मी छान असा घागरा शिवीन किंवा तिच्या आवडीचा ड्रेस तिच्यासाठी शिवीन. चला मग आता नेक्स्ट साडीकडे वळूया. ही आहे चंद्रकोर. आपल्याला माहिती आहे चंद्रकोरचा ट्रेंड नुकताच गेलेला आहे आणि त्याच वेळी ही साडी मी घेतली होती. तर याच्यावरचा ब्लाऊज आहे असा, साडीचा कलर आहे वांगी कलर आणि त्याच्यावरती असा ब्लाऊज भेटलेला आहे, एकदम सुंदर असा मोरपंखी कलर आणि असा स्लीव शिवलेला आहे मी याच्या, म्हणजे अशा फुग्याच्या म्हणू शकतो आपण, गोपीबाई म्हणतो की नाही आपण, तर तीच सेम आहे. आणि साडीचं कॉम्बिनेशन ना एकदम भन्नाट आहे बरं का, म्हणजे साडी घातल्यावरती एकदम भारी दिसते. माझ्याकडे जर फोटो असेल ना तर मी नक्की तुमच्याशी शेअर करेन. तर खूप सुंदर दिसते. अगदी चंद्रकोर तुम्हाला माहिती आहे, पण ही चंद्रकोर ना काठपदरमधली आहे, ही सिंथेटिकमधली आहे, त्यामुळे एकदम चोपून चापून बसते. आणि माझ्याकडे काठपदरमधला सुद्धा चंद्रकोर आहे, त्याची स्टोरी एकदम इंटरेस्टिंग आहे. याची स्टोरी सांगायची गेली तर मी असंच एका दुकानामध्ये फिरत फिरत गेले होते, तिथं मला दुसरंच काहीतरी एकदम साधं सरळ घ्यायचं होतं, पण ती ही साडी मला नुकतीच दिसली होती आणि असा वांगी कलर एकही नव्हता त्यावेळी माझ्याकडे, त्यामुळे मी ही लगेच साडी घेतली होती. त्यावेळी मला पडली होती ही 1200 रुपयाला. आता ही किंमत जास्त आहे की कमी होती मला नाही माहीत, पण साडी खूप छान आहे, त्यामुळे मला खूप जास्त आवडते. चला मग नेक्स्ट साडीकडे वळूया. आता चंद्रकोरमध्येच ही नेक्स्ट आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही, माझ्याकडे चंद्रकोर काठपदरमध्ये देखील आहे. तर ही आहे चंद्रकोर काठपदरमधली साडी. याचं कॉम्बिनेशन पोपटे आहे आणि हा कलर मोरपंखी. आता या साडीच्या मागची स्टोरी सांगते तुम्हाला. तर माझ्या मिस्टरांनी आजपर्यंत त्यांनी मला खूप साड्या घेतलेल्या आहेत, पण त्यांनी स्वतः परस्पर कधीच साडी आणलेली नाही, कारण त्यांचं असं मत आहे की मी जी काही गोष्ट तुझ्यासाठी आणतो की नाही तर ती तुला कधीच आवडत नाही, तू काही ना काही चुकाच काढत असते. म्हणून ही त्यांनी असंच त्यांच्या एका जोडीदाराबरोबर त्यांच्याबरोबर गेलते, त्यावेळी ते त्यांच्या बायकोला साड्या घेत होते, म्हणून यांनी माझ्यासाठी 2 साड्या आणल्या होत्या, पण दोन्हीही साड्या माझ्याकडे होत्या, चंद्रकोर ही होती आणि दुसरी तर सेम टू सेम तीच होती, त्यामुळे ती साडी मी घेतली नाही. त्यांना म्हणले याचा आपण नंतर कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांना उपयोग करूया, म्हणून ती ठेवून दिली. आणि ही चंद्रकोर मात्र मी ठेवून घेतली, कारण याचा कलर मला प्रचंड आवडला म्हणून. आणि शेवटी त्यांनी आणलेलं गिफ्ट आहे म्हणजे ठेवणं तर आलंच की नाही. चला मग नेक्स्ट साडीकडे वळूया. त्याच्यानंतर ही साडी, या साडीचा ट्रेंड तुम्हाला माहिती आहे ना, नुकताच गेलेला आहे बघा. याच्यामध्ये अगदी पर्पल, येलो सगळे कलर आहेत आणि हे अशी डायमंडचा काटा आहे, एकदम छोटासा असा. याच्यावरती ना मरून कलर आहे कॉम्बिनेशन, पण मी काही ब्लाऊज शिवलेलं नाही कारण साडी खूप जास्त फुगते त्यामुळं. पण याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आपण अगदी पर्पल कलर देखील घालू शकतो. आणि याची स्टोरी म्हणजेच की आमच्या सोसायटीमध्ये गणपतीचं खूप मोठं सेलिब्रेशन असतं आणि म्हणून सोसायटीमधल्या सगळ्याच लेडीजनी पिंक आणि याच्याबरोबरच असलेला येलो कलर, तर या दोन्ही कलरचं सिलेक्ट केलं होतं, जे गणपतीमध्ये आम्ही शेवटच्या मिरवणुकी दिवशी घातलेल्या होत्या. आणि एकदम सुंदर असं जे आमची मिरवणूक पार पडली होती ना, म्हणजे भन्नाट. आमच्या सोसायटी म्हणजे एक नंबर आहे म्हणजे कोणत्याही कार्यक्रमामध्ये. तर ही साडी त्याचीच होती, आम्ही सगळ्यांनी घेतलेली. मला 560ला पडली होती, म्हणजे सगळ्यांनी एकत्र करून आणल्या होत्या साड्या. तर ही साडी 560 रुपयाची आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट साडी. आता सगळ्यात जास्त माझ्या आवडीची साडी किंवा आवडीचं जर कोणतं सूत असेल ना तर ते कॉटन आहे, कारण मी आहे टीचर, त्यामुळं मला कॉटनच्या साड्या खूप जास्त आवडतात आणि लागतात देखील. त्यामुळंच आम्ही एक दिवशी ना पुण्याला गेलो होतो, असंच काहीतरी माझ्या मावस भावाचं लग्न होतं, त्याच्यासाठीच मला साडी घ्यायची होती दुसरी काठपदरमध्ये. पण मी विचार केला की घरी खूप साऱ्या साड्या पडलेल्या आहेत त्यामुळं नको घ्यायला. पण ज्यावेळी मी त्या दुकानामध्ये गेले ना त्यावेळी ही मला साडी भेटली होती, <clears throat> म्हणजे दिसली होती तिथंच अडकवलेली हँगरला. आणि ही साडी बघा, बटीक आहे आणि कॉम्बिनेशन तोच शेवाई कलर फक्त डार्कमध्ये आणि विथ व्हाईट आहे. आणि याचा हा वी नेकचा ब्लाऊज मी शिवलेला आहे, म्हणजे एकदम छान वी नेकचा ब्लाऊज शिवलेला आहे. पण साडी घातल्यानंतर एकदम भन्नाट दिसते बरं का, म्हणजे कमाल. शाळेत घालून ज्यावेळेस मी पहिल्यांदा ही साडी गेलते ना तर त्यावेळेस सगळ्यांना इतकी प्रचंड आवडली होती, कारण कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन आणि आपल्याला माहिती आहे व्हाईटचा ट्रेंड नुकताच गेलेला आहे, म्हणजे कोणतीही साडी असेल तर त्याच्यावरती व्हाईट ब्लाऊज. आणि मला ही साडी तेव्हाच भेटली होती आणि ब्लाऊज पण एवढा सुंदर शिवलेला आहे ना हा, मस्त, त्यामुळे छान दिसते आणि एकदम चोपून चापून बसते. तर अशी आहे ही साडी. चला मग नेक्स्ट साडीकडे जाऊया. आत्ता ही साडी, आत्ता ही साडी, आत्ता हा जो मी ब्लाऊज घातलेला आहे आणि ही साडी आहे की नाही, दोघांमध्ये काहीतरी छान असं एकदम मिळतं जुळतं. तर या साडीवरचाच हा ब्लाऊज आहे आणि ही साडी आहे माझी सगळ्यात फेवरेट काठपदर साडी. ही आहे माझ्या भावाच्या लग्नामध्ये मी नुकतीच मागच्या वर्षी घेतलेली. तर साडी मला पडली होती 2400 रुपयांना. तर साडी पण एकदम कमाल आहे बरं का. मी तुम्हाला फोटो नक्की दाखवीन, कारण साडी एवढी भारी दिसते नाही आणि बसते पण एकदम छान, त्यामुळे ही सगळ्यात जास्त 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 फेवरेट साडी आहे सगळ्या साड्यांपेक्षा. चला मग नेक्स्ट साडीकडे वळूया. आता या साडीबद्दल काय सांगू सांगा मला तुम्ही. माझ्याकडं ना मला हा कलर खूप जास्त आवडतो मंडळी, प्रचंड. पण ही साडी माझी नाही, ही आहे माझ्या बहिणीची साडी, जी सगळ्यात लास्ट नंबर आहे. तर तिनं माझ्या भावाच्या, ज्यावेळेस मी ही साडी घेतली होती ना काठपदर माझ्या भावाच्या लग्नासाठी, त्याच वेळेस आम्ही पुण्यामध्ये मुळचंदला जाऊन ही साडी घेतली होती. याच्याबरोबर आणखी खूप सारे ड्रेसेस पण घेतले होते, पण ही साडी घेतली होती. आता तिचं लग्न झालेलं नाही, त्यामुळं तिच्या ज्या काही साड्या असतील ना तर त्या आपोआप मला नंतर ट्रान्सफर होतात. आणि ही साडी देखील मला खूप जास्त आवडते. मी तुम्हाला नक्की फोटो दाखवीन, माझाही दाखवीन, बहिणीचाही दाखवीन, पण एकदम प्रचंड छान दिसते. आणि याच्यावरचा हा ब्लाऊज म्हणजे साडीपेक्षा ना, आत्ता हे ब्लाऊज मी कशीही मांडले होते त्यामुळं ना हे असेच दिसत आहेत, पण हा ब्लाऊज ना एक नंबर आहे, म्हणजे तुलनाच करायची नाही दुसऱ्या कोणाबरोबर. ही साडी घातली ना आपण रिच दिसतो म्हणजे दिसतो, म्हणजे अगदी 2100 रुपयाला साडी होती त्यावेळी, 2100ची साडी आहे.
पण ना कुठलं जास्त भगभगीत तसं ना काहीच नाही. कॉम्बिनेशन साडी सेमच आहे, म्हणजे अगदी रेग्युलर ब्लाऊज आहे, पण तरी पण साडी घातल्यावरती एकदम शाईन करते, रिच वाटतो आणि नक्कीच आपला कलर देखील उजळतो. चला मग नेक्स्ट साडीकडे वळूया. तुम्हाला म्हटलं की नाही मला कॉटन खूप जास्त म्हणजे खूप जास्त आवडतं. ही देखील फ्लावर प्रिंटची साडी आहे, कॉटनचीच, सेम कॉटनची आहे. तर मी जिथं राहत होते ना मागच्या वर्षी, तिथंच ही साडी, तिथंच छोटंसं दुकान होतं आणि त्या ताईंकडं ना अशा साड्या खूप छान होत्या. अगदी 550 रुपयाला साडी भेटली होती आणि असंच त्यांनी अडकवलेली होती बाहेर. मला आवडली, मग काय 550 म्हटल्यानंतर म्हटलं चला कुठेही जातात आपले 550, याच्यात घालूया. आणि साडी खरंच भारी आहे बरं का, मी तुम्हाला फोटो पण दाखवणार आहे याचा. त्याच्यानंतर नेक्स्ट साडी काठपदर आहे ही साडी. आणि ज्यावेळी मुळचंदला मी आणि माझी बहीण साड्या घ्यायला गेलो होतो की नाही, तर त्यावेळी तिच्यासाठी ती साडी, आणखी काही ड्रेसेस आणि माझ्यासाठी ही साडी. आता ही पण काठपदर आहे, एकदा पण नाही नेसलेली मी आणखी, पण खूप छान आहे बरं का. म्हणजे माझी आंटी म्हणजे माझी चुलते आहे ना, तर तिनं ही माझ्या भावाच्या लग्नात नेसली होती, मी नेसलेली नाही आणखी. एक दिवशी तुम्हाला नक्की ही साडी नेसून याच्यावरती मेकअप दाखवीन, तुम्ही नक्की पहा. आणि ही साडी पण एकदम सुंदर आहे बरं का, कलर कॉम्बिनेशन बघा एकदम भारी, म्हणजे कॉम्बिनेशन सेम पण साडी दिसायला एकदम भारी. काठपदरच आहे आणि याची प्रिंट म्हणजे याच्यावरती असलेल्या ह्या छोट्या छोट्या बुट्ट्या ना एकदम भारी वाटतात बरं का, किती छान आहेत ना. तर ह्या साडीचं नाव मला पर्सनली माहीत नाही बरं का, पण आहे कुठली कलांजली वगैरे I think असेल, मला सांगा तुम्हाला जर माहिती असेल तर. चला मग नेक्स्ट साडीकडे वळूया. तर खूप पसारा पडला आहे, त्याच्याकडे मी नंतर पाहणार आहे, पण आत्ता सध्या मला तुम्हाला साडी दाखवायची. आणि चला मग आता ही नेक्स्ट साडी. माझा बड्डे होता आणि आम्ही गावाकडून इकडे येत होतो जुन्नरला, त्यावेळी तिथं एक बेल्ह्याच्या पलीकडं महावीर म्हणून दुकान आहे, तर त्याच्यामध्ये ना यांना असं वाटत होतं की संध्याकाळसाठी एक सुद्धा party wear saree माझ्याकडे नव्हती तेव्हा, म्हणून मग यांनी ही साडी बड्डेला म्हणून माझ्या गिफ्ट केलेली आहे साडी ही. तर ही साडी पण छान आहे बरं का, पण ना साडी फुगते म्हणून मला आवडत नाही, कारण साडी फुगल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, एकतर I am strong, त्यामुळे साडी घातल्यानंतर आणखी डबल स्ट्रॉंग, त्यापेक्षा थोडंसं मी स्टॉप करते असं ठरवले. ज्यावेळी मी माझं वेट लॉस करेन ना त्यावेळी ही साडी घालीन नक्की. आणि माझी मुलगी आहे ना 2 नंबरची, तर तिला ही प्रचंड साडी आवडते, ती जिथं जाईल ना तिथं नेहमी म्हणत असते की आई ही साडी घाल, कारण ही साडी छान दिसते म्हणून. एक दिवशी घालेन आणि तुम्हालाही दाखवेन बरं का. त्याच्यानंतर जिमी जिमी माहिती आहे ना हे सूत, जिमी जिमीचं सूत, एकदम सिंपल प्रिंट आणि साडीही सुंदर आहे बरं का. म्हणजे सूत माहिती आहे आपल्याला ऑर्गेन्झाचं जे फुगतं खूप जास्त, म्हणून थोडंसं टाळते मी ही साडी घालायची. पण साडीचा कलर छान आहे, एकदम ब्ल्यू कलर आहे, स्काय ब्ल्यू कलर आहे. आणि साडी मला पडली होती 1800ला, 1800ला नव्हती पडली, I think 1600-1700ला पडली असेल, पण मला वाटतं महाग पडली साडी जरा, पण छान आहे साडी तशी. ब्लाऊज पण एकदम छान आहे बरं का. फिनिशिंग ब्लाऊजची मला खूप जास्त आवडते. मी ज्यावेळेस ओतूरला राहत होते त्यावेळेस तिथे एक टेलर होता ज्यांच्याकडे ब्लाऊज एकदम सुंदर शिवत होता तो, तर मी त्यांच्याकडे शिवायची. पण सध्या मी स्वतःच ब्लाऊज शिवते, त्यामुळे माझे ब्लाऊज मी स्वतःच शिवते. चला मग नेक्स्ट साडीकडे वळूया. अशा खूप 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 साड्या आहेत. मी टीचर आहे, त्यामुळे व्हाईट साडी असणं मस्ट आहे. त्यामुळे ही व्हाईट साडी मी सध्याच्याच आत्ताच 26 जानेवारी गेली तिथंच घेतलेली आहे. अगदी हा शेवाळी कलरचा ब्लाऊज, शेवाळी कलर मला सध्या जास्त आवडायला लागला आहे, त्यामुळं दिसायला एकदम भारी बरं का. साऊथचा लुक देते ही साडी. आणि साडीची किंमत आहे फक्त आणि फक्त 650 रुपये, पण बसायला एकदम छान आहे. त्यानंतर ही आहे रेड प्लस येलो कॉम्बिनेशन असलेली, पण रेड साडी आहे ना एवढी भारी दिसते, एकदम सॉफ्ट, एकदम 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 सॉफ्ट असं याचं सूत आहे आणि ना काठ आहेत ना काहीच आहे, पण काठपदरचा लुक देते, म्हणून ही जास्त साडी आवडते. आणि with yellow combination, yellow colour पण मला खूप जास्त आवडतो, पण तो साडीचा नसावा, तो असावा ब्लाऊजचा असं मला वाटतं, कारण येलो कलर मला जास्त एवढा असं इतकं नाही पुश करत, म्हणून रेड बरोबर येलो कॉम्बिनेशन मात्र मस्त एकदम छान एक नंबर आहे. आता मंडळी मी तुम्हाला खूप साऱ्या साड्या दाखवल्या आहेत, अगदी 15 मिनटं झाली मी तुम्हाला साड्याच दाखवते. जरा थोडंसं थांबा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला माझ्या साड्या कशा वाटतात ते. चला मग आता ही नेक्स्ट साडी आहे. हा पण माझा जो पाठीमागचा म्हणजे 3 वर्षापूर्वीचा बड्डे होता, त्यावेळी ही साडी माझ्या मिस्टरांनीच घेतली होती, म्हणजे घेतली नव्हती, त्यांनी फक्त पैसे पाठवले होते आणि ते म्हणले होते तुला जशी साडी आवडते तशी घे. त्यावेळी माझ्याकडे काय काठपदर इतके जास्त नव्हत्या म्हणून मी ही साडी घेतली होती. आणि कलर पाहू शकता एकदम भारी, यालाच ग्रीन कॉम्बिनेशन आहे. आता ग्रीन ब्लाऊज माझ्यासाठी पण आहे, पण ही साडी सध्या मी माझ्या मुलीला दिलेली आहे, म्हणजे मला याची नऊवार शिवायची आहे, कारण तिच्या शाळेमध्ये आता सध्या खूप कार्यक्रम होतात, त्यामुळंच मी तिच्यासाठी ब्लाऊज शिवलेला आहे याचा ग्रीन कलरचा आणि ती मस्त दिसते, म्हणजे तिला साडी छान दिसते. काठपदर आहे, त्यावेळी मला पडली होती I think 1100ला. तर साडी छान आहे, काठपदर सूत पण छान आहे, चोपून सापून बसते.
खण साडी माहिती ना, खण साडी पहिले संक्रांतीला वगैरे घालायचे खण साडी. तर हा आहे ग्रे कलरचा, ग्रे कलरची खणसाडी आहे with combination same to same आहे. आपल्याला माहिती आहे खणसाडीवर same to same blouse piece येतो. काठाची डिझाईन आहे ब्लाऊजच्या काठाला देखील. आणि ही साडी आमच्या गावी आमचं दुकान आहे कपड्यांचंच, त्यावेळी मी ही त्या दुकानातून साडी घेतलेली होती. पण साडी कमाल, म्हणजे एकदम भारीच दिसते आणि भारीच आहे खणसाडी, म्हणजे मला तर ना फार आवडते. त्याच्यानंतर ही आहे, ही नवीन साडी आहे, अगदी घडीसुद्धा मोडलेली नाही याची साडी. या साडीची कॉटन आहे, ऑर्गॅन्झा थोडीशी पडते बरं का, पण खूप जास्त फुगते, त्यामुळे अजून याचा ब्लाऊज पण शिवलेला नाही. पण मी एक दोनदा ही साडी घातली होती, ती कशासाठी, घरातच दाखवण्यासाठी, कशी बसते हे बघण्यासाठी, याच्यासाठी मी काळा ब्लाऊज घातला होता याच्याबरोबर. पण साडी खूप जास्त फुगते, त्यामुळे माझी छोटी सिस्टर आहे ना, तिला सुंदर साडी दिसेल ही, म्हणून मी अशीच ठेवलेली आहे बरं का तिला. चला मग, आणि ह्या साडीची किंमत आहे 800 रुपये. हा आहे पिंक कलर. ही मला माझ्या बहिणीने साडी दिली होती आणि मी म्हटलं होतं की नाही माझ्या मिस्टरांनी मला 2 साड्या आणल्या होत्या, तर सेम टू सेम जो दुसरी साडी होती ना सेम हीच होती, तर म्हणून ती मी साडी ठेवली नव्हती माझ्याकडं, कारण ही साडी ऑलरेडी माझ्याकडं आहे. आणि आपल्याला माहिती आहे अशा छोट्या छोट्या बुट्ट्यांच्या साड्या आपल्याकडं असणं गरजेचं आहे, आणि असे डार्क कलर, कारण हे मग आपल्याला उजळतात, आपले कलर एवढा जरी गोरा नसेल ना तरी या साड्या आपल्याला पुश करतात आपल्या कलरला, म्हणून ही आवडते साडी. आणि माझ्या बहिणीनं ही मला साडी मी ज्यावेळी तिच्या घरी फर्स्ट टाईम गेले होते तेव्हाही दिली होती, त्यामुळे आवडते, खूप जास्त साडी आवडते. आता आणखी त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती बटिक प्रकार आणि हा व्हाईट कॉम्बिनेशन, I think माझा एक व्हिडिओ पण आहे या साडीवरती बरं का. तर हा कलर पोपटी कलर खूप जास्त, आणि याची जी प्रिंट आहे ना एकदम बटिकची छान मस्त आहे, एकदम छोटी छोटी प्रिंट आहे. आणि विथ याच्यावरती व्हाईट ब्लाऊज. हा ब्लाऊज ना चिकनकारी ब्लाऊज आहे, फुल स्लीव्ज शिवलेले आहेत मी या ब्लाऊजच्या. आणि साडी काय दिसते एकदम कमाल बरं का. अगदी साडी आहे 400 का 450 रुपयाची, पण हा ब्लाऊज 550 रुपयापर्यंत मला गेला होता, म्हणजे जवळजवळ 250 रुपयेचाच हा पीस होता. आणि ब्लाऊज शिवायला गेले होते 300 रुपये गेले असतील बाई. त्यानंतर म्हणजे ही 500 साडी 450ची, ब्लाऊज शिवायला 550. ठीक आहे, सध्या असंच चालू आहे माहिती ना. त्याच्यानंतर आणखी माझी फेवरेट साडी दाखवायची मला, एक साडी फेवरेट आहे. ओ my God, याचा ब्लाऊज पीस कुठे गेला, पण ठीक आहे सांगते.
ही साडी आहे कॉफी कलर. आता ही साडी ना माझ्या भावाचं लग्न जमलं होतं आणि साखरपुडा होता, आम्ही दुसरी साडी घ्यायला गेलो होतो. पण माझी सिस्टर माझ्या बरोबर असल्यामुळं ती म्हणली की दीदी ही साडी घे, कारण ही मला कधीही यूज होऊ शकते. आणि मी साखरपुड्यात देखील हीच साडी नेसली होती, पण दिसत मस्त एकदम छान दिसत होती. तर साडी ही साखरपुड्यासाठी घेतली होती. दिसायला साडी साखरपुड्यासारखी नाही, कॅज्युअल आहे, पण मस्त आहे बरं का. 850 रुपयाची साडी आहे. Coffee colour with yellow blouse आहे आणि याची काठ बघू शकता, एकदम सुंदर असं भारी वाटतं. पुन्हा एकदा ही बटिक साडी, याच्यावरती व्हाईट ब्लाऊज पण आपण घालू शकतो, पण सेम असाच ब्लाऊज आहे माझ्याकडं आणि मस्त साडी, कमाल, एकदम छान. 550 रुपयाची साडी, कॉटन फॅब्रिक आहे, प्युअर कॉटन आहे. आणि ही बटिक साडी मागच्या 1.5 वर्षापूर्वी हा ट्रेंड होता I think so, तेव्हाच घेतलेली ही साडी 550 रुपयाची दुकानातून. शक्यतो मी साडी दुकानातून घेते, कारण ऑनलाईनवरती थोडंसं नाही लक्ष जात म्हणून साड्यांच्या बाबतीत म्हणून. त्याच्यानंतर ही एक पुन्हा साडी दाखवते मी तुम्हाला, शेवटची साडी बरं का मंडळी. तर ही साडी आहे कॉटन आहे, प्युअर. मी म्हटलं की नाही माझ्याकडे सगळ्यात जास्त कॉटनच्या साड्या आहेत, कारण मी आहे टीचर, त्यामुळे मला खूप जास्त साड्या लागतात आणि टीचरला माहिती आपल्याला किती व्यवस्थित प्रॉपर कॉटनच्या साड्या व्यवस्थित दिसतात, त्यामुळं ही कॉटनची साडी आहे. आणि ही आहे माझ्या बहिणीसाठी. आता याची स्टोरी सांगते. माझी बहीण, माझी छोटीवाली बहीण, तर ती AFOचं काम करते, AFOचं शिक्षण घेते, त्याच्यासाठीच एक्झाम देते. ती सध्या पाठीमागच्या वर्षी इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन झालं होतं, त्यावेळी तिने इंटरव्ह्यूसाठी साडी घेतली होती. तर ही साडी आहे 2100 रुपयाची. म्हणजे माझा स्वतःचा विश्वास नव्हता बसला, पण साडी खरंच भारी आहे बरं का. म्हणजे कलर एकदम छान आहे, असा पिंक पिंकच कलर आहे, इतका पण डार्क नाही, पण साडी बसल्यानंतर एकदम भारी दिसते. एकदम अशी साडी 2100 रुपयाची आहे, बहिणीची आहे, पण तुम्हाला माहिती आहे आता तिचं लग्न नाही झालं म्हणजे तिच्या सगळ्या साड्या माझ्याकडे ट्रान्सफर होतात जोपर्यंत तिचं लग्न होत नाही. एकदा तिचं लग्न झालं की माझ्या तिच्याकडे ट्रान्सफर होणार. तर मंडळी अशी आहेत माझ्या सगळ्या साड्यांच्या स्टोरीज आणि सगळ्या साड्या. तर तुम्हाला माझी साडी आवडली का? बरं, साड्या आवडल्या का? तर साड्या नसतील आवडल्या तर माझं व्हिडिओ तर आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर सबस्क्राईब पण करा. आता नेक्स्ट असेच काही छान छान इंटरेस्टिंग व्हिडिओ लवकरच तुमच्या भेटीला येणार आहेत. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्यासाठी बाय बाय.